गौरेश गजानन कदम उर्फ लाडू, एक छोटासा पैलवान मैदानामध्ये येतोय. उद्घाटनाची कुस्ती चालू झाली. तिकडं ब्राह्मणवाड्याचा शबास संभा मोरे या पैलवान कुस्ती मारली उद्घाटनाची आणि छोटा लाडू आहे ते बघा तुम्ही. शबाश, शेंगदाण्याचा लाडू आहे का बदामीचा लाडू आहे? हलगीवाले सुप्रसिद्ध हलगी सुनील राजन नागरपोळे. शबाश शबाश, उत्कृष्ट हलगी महाराष्ट्राची. आज ब्राह्मणवाडा कुस्तीमय होणार आहे, कुस्तीमय. नारायण ज्ञानेश्वर आसोले सर 92 देशामध्ये. शाबास शाबास शाबास.
आज महारुद्र व्यायाम शाळेचे उद्घाटन आज आताच नुकताच झालेला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व आपल्या नांदेड जिल्ह्यातील सर्व प्रमुख पैलवान आणि आमच्या ब्राह्मणवाडा येथील गावकरी या सर्वांच्या वतीने व्यायामशाळेचं आज उद्घाटन झालेलं आहे. आज ग्रामीण भागात आश्रमशाळेची, व्यायामशाळेची अतिशय गरज आहे आणि ग्रामीणमध्ये सर्व तरुण मंडळी व्यसनाधीन होत चालली आहे. त्याकरता सर्व जनतेला विनंती करण्याकरता हे पद ठेवलेलं आहे. सर्वांनी थोडं व्यसनमुक्तीकडे लक्ष देऊन आपले मूल्य व्यायामशाळेत पाठवावे, कारण थोडा तरी बदल होईल. पश्चिम महाराष्ट्र आणि आपला मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात जे मागे आहे, तर आमची इच्छा आहे त्यांच्या मागे मागे का होईना तिथपर्यंत पोहोचण्याची आमची इच्छा आहे आणि नांदेडचा एक तरी पैलवान महाराष्ट्र केसरीपर्यंत जावं ही माझी अपेक्षा.
महारुद्र व्यायामशाळेमध्ये.